महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारकरी पोलीस व वा पत्रकारांना छत्री वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे कार्यकारी संपादक नवनाथ जाधव नवी मुंबई विभागीय संपादक दशरथ चव्हाण यांच्या कल्पनेतून हा कार्यक्रम राबविण्यात आला यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे अकोले तालुका अध्यक्ष अशोक उगले शिवाजी नायकवाडी अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ हरिभक्तपरायन राजेंद्र महाराज नवले हरिभक्तपरायण मनोहर महाराज भोर दीपक महाराज देशमुख नितीन महाराज गोडसे विवेक महाराज केदार गणेश महाराज वाकचौरे तुकाराम महाराज आरोटे आदीसह पोलीस पत्रकार व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते साक्षात तर आज या ठिकाणी या ठिकाणी आता त्यांचं आगमन झालं ते अकोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्य सम्राट आमदार डॉक्टर किरणजी लांबे साहेब त्यांच्या समोर असलेले जिल्हा परिषद सदस्य मान्य साहेब त्याचबरोबर आज ज्यांचे या ठिकाणी भोजन दातृत्व कर्तृत्व नेतृत्व असे सुरेख संगम असणाऱ्या आमच्या भगिनी सोनालताई नायकोडी चेतनजी नायकोडी या देवस्थान अध्यक्ष ॲडव्होकेट किड यांना दीपक महाराज देशमुख गुळशे महाराज सर्व ज्ञानवंत बुद्धिवंत गुणवंत ध्येयवंत असे या ठिकाणी आपण सर्वजण आलात खर तर एक वाजून गेलेलं आहे डॉक्टरलाही शुगर आहे मलाही शुगर आहे रात्रभर मी प्रवास केला कारण शुगरच्या पेशंटला कधी काही सांगता येत नाही पण डॉक्टर रेटून नेतात मला आता ते रेटवतो कारण आम्ही दोघांनी शुगर घेतले कोरोनाच्या पेशंटमध्ये आम्ही शुगर पेशंट जाऊ तर मला या ठिकाणी या साठी ज्या ज्या ठिकाणावरून मी निस्त आगसचे दिवस थांबत नव्हे तर माझ्या वर्षभरामध्ये काही मला जो बिझनेस प्राप्त होईल त्यातून मी दानधर्म करण्याचा माझा मानस असतो मग ती कोणतीही असो कोणताही सप्ताह असो काही असो ते देत असताना मी परमेश्वराकडे एवढीच विनंती करत असतो का मला जे इथपर्यंत आणलं असंच माझं काम पत्रकारिताच जरी मी काम करत असलो तरी माझ्या सामाजिक कार्यातून दातृत्व करण्याचं काम मला मिळव म्हणून मी सर्व आपल्या तालुक्यातून जेवढ्या येतात तालुक्याच्या बाहेरील काही येतात पण मी कोणालाही नाही म्हणत नाही ते देण्याचं भाग्य मला तुमच्या सारख्या आशीर्वाद प्राप्त होतात म्हणून ते मी देत असतो कारण मी राजकीय नेता नाही मी आमदार नाही मी खासदार नाही आणि मी किंवा खासदार किंवा आमदाराचं पुत्र नाही माझे वडील एक साधे संस्थेमध्ये कर्मचारी मी एक शेतकऱ्याचा सुपुत्र हे करण्याचं भाग्य मला मिळालं म्हणून मी नेहमी म्हणतो कोरोनामध्ये मला बावीसचा कोरोना झाला आणि त्यामध्ये मला वाटत नव्हतं मी घरी जाईन पण परमेश्वराच्या जा कृपेने मी पुन्हा पुनर्जन्म झाला आणि तो मी सामाजिक कामासाठी नक्कीच वाईल असं शब्द दिला त्याप्रमाणे माझं मी छोटंसं काम चालतं राज्यामध्ये माझ्या सत्तावीस हजार पत्रकार आहेत आणि संपूर्ण पत्रकारांकडे मी एकच मागणी करत असतो आपण पत्रकारिताच्या लिखाणाच्या माध्यमातून काम करण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचे जे काही दातृत्व करता येईल ते आपण केलं पाहिजे कारण माझे देखील आज महाराष्ट्रामध्ये दे करोडपती मित्र आहेत कोणी करोडपती आहे कोणी लखपती आहे मी मात्र भिकारपती आहे पण माझे मित्र माझ्या शब्दाला कधीही डावलत नाही कारण मी ज्यावेळेस एखादा शब्द टाकतो ते नाही म्हणत नाही खरं तर मी या ठिकाणी डॉक्टर साहेब भरपूर काही देतात पण अण्णा मी या ठिकाणी शब्द देतो माझे मित्र अनेक जण आहेत मलाही या ठिकाणी या इमारतीसाठी तुम्हाला थोडंफार का ना मी माझे उद्योजक जे मुंबईचे आहेत त्यांच्या नीट देण्याचा प्रयत्न करत शेवटी जेवण केल्यानंतर ते सांगायचं नसतं त्यामुळं दरवर्षी दिंडीसाठी रेनकोटची आवश्यकता असते दरवर्षी मी नगरपर्यंतच दिंडीला जेवढे काही रेनकोट लागतील तेवढे मी दरवर्षी देत जाईन साखरेमध्ये वाढ करायची असेल कारण शुगर जरी झाली दोन नाही तर चार क्विंटल साखर देत राहील असा शब्द देतो तुमचे आशीर्वाद माझ्यासारख्या कामाला काय असू द्यावे हीच अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय बाबासाहेब धन्यवाद खर तर अगदी थोड्याच वेळापूर्वी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी यावर्षी सर्व वारकऱ्यांना तीनशेहून अधिक छत्री या ठिकाणी भेट दिलेल्या आहेत एक जोरदार टाळ्याने स्वागत करावं मागच्या दोन वर्षापूर्वी रेनकोट दिले होते आणि प्रतिवर्षी पालखी सोहळा निघाल्यानंतर दिल्लीला लागणारी सर्व साखर ते स्वत प्रतिवर्षी न चुकता त्या ठिकाणी देत असतात त्यांनीसुद्धा या ठिकाणी त्यांचे सर्व सहकारी आले त्यांचं स्वागत करतो आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांनाही मी विनंती करतो की दोन मिनिटात मध्ये आपण या ठिकाणी वारकऱ्यांना शुभेच्छा द्याव्यात